दिंडी सोहळ्यात मोकाट जनावरांच्या हैदोस मुळे पाच मुली जखमी तर पालखी व मूर्तीची तूट फूट कळवण येथे मोकाट जनावरांच्या त्रासामुळे झालेल्या दुर्घटनेसारखी पुनरावृत्ती होता होता वाचले पिंपळनेर जिल्हा परिषद मराठी मुलींच्या शाळेतर्फे आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा संपन्न प्रशासन नागरिकांचे जीव जाण्याची वाट पाहते काय नागरिकात तीव्र संताप याबाबत सविस्तर वृत्त असे पिंपळनेर शहरात आषाढी निमित्त जिल्हा परिषद मराठी मुलींच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी दिंडी सोहळा काढला या दिंडी सोहळ्यात मोकाट गुरांचा हैदोसमुळे पाच मुली जखमी तर पालखी व मूर्तीची तोडफोड झाली कळवण येथील दुर्घटनेची पुनरावृत्ती होता होता वाचली या घटनेमुळे पिंपळनेर शहरातून तीव्र संताप व्यक्त होत असून या मोकाट गुरांच्या मालकांवर गुन्हे दाखल करून ही गुरे पांजरापोळ किंवा गोशाळेत त्वरित टाका अशी मागणी देखील केली आहे पिंपळनेर शहरातील जिल्हा परिषद मराठी मुलींच्या शाळेतील शिक्षकांनी एकादशी निमित्त दिंडी सोहळ्याचे आयोजन केले होते हा दिंडी सोहळा शाळेपासून गोपालनगरपर्यंत आला या चौकात मुलांनी दिंडी पालखी ठेवून आजूबाजूला गोल रिंगण केले व विठ्ठल विठ्ठल हरी विठ्ठल ओम विठ्ठला हाच जयघोष करत फेरा धरला असताना गावातील मोकाट गाई व गुरांचा कळप या ठिकाणी आला व सैरावैरा पळत या गोल रिंगणात घुसला यावेळी सोनाली लक्ष्मण गवळी पूर्वी लक्ष्मण देसाई धनश्री गुलाब चौरे हिरव धनंजय गवळे परिणिती गोरख काळे या तिसरी व दुसरीच्या पाच मुली जखमी झाल्या असून त्यांना मार लागला आहे तर हे गाई व गोरे आज गोल रिंगणात जाऊन दिंडीची पालखी व पालखीतील विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची मोडतोड केली यावेळी या ठिकाणी मोठी घबराट पसरली विद्यार्थी सैरा वैरा पळू लागले या ठिकाणी कणवळ येथे कळवण येथे घडलेल्या दुर्घटनेची पुनरावृत्ती झाली असती दैव बलवत्तर हे तिन्ही मुलं वाचले या मुलांना चौकातील एका घरात बसवले त्यांना हवप विजय महाराज काळे डॉ राजेंद्र पगारे संजय साळवे रामदास सोनवणे गोविंद सोनवणे यांनी सावरले व पिंपळनेर पोलिसात फोन केला यावेळी नागरिकांनी या मोकाड जनावरांच्या मालकाविरोधात तीव्र आक्रोश करत या मोकाड गुरांना त्वरित उचलून गोशाळा अथवा पांजरा पोळीमध्ये दाखल करा या गोष्टीकडे नगर परिषदेने नोटीस दिलेली असली तरी नगर परिषदेने आता कडक पावले उचलून त्वरित बंदोबस्त केला पाहिजे पिंपळनेर शहरातील ही मोकाट गुरांची संख्या आता शेकडोने झाली आहे ही जनावरे कोणाच्याही दुकानात अथवा घरात सरळ प्रवेश करू लागली आहेत त्यामुळे देखील भविष्यात अनर्थ होऊ शकतो तरी त्वरित कारवाई करावी अशी मागणी पिंपळनेर तालुका पत्रकार संघटनेने देखील नगर परिषदेकडे केली आहे आय एन डी टी व्ही न्यूजसाठी सुभाष जगताप यांचा रिपोर्ट मुख्याध्यापिका अरुणा साहेबराव सोनोने बोलते आहे आणि आम्ही उद्या दहा तारखेच्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने आम्ही आज जिंडी सोहळा आयोजित केलेला होता आणि आमच्या मुलींची आम्ही सगळी तयारी करून घेतली आणि ठीक नऊ वाजता आम्ही दिंडी शाळेतून काढली आणि गोपालनगरमध्ये आमची दिंडी आली इथून आम्हाला विठ्ठल मंदिरापर्यंत दिंडी घेऊन जायची होती पण आम्ही गोपाळ मंदिरात गोपाळनगरचा जो चौक आहे त्या ठिकाणी आम्ही मुलींना वर्तुळ करून अर्धवर्तुळ झाला आमचा आणि मुलींना थोडंसं तिथे फेर धरायचा होता तोपर्यंत तो दोन गुरु आले आणि त्यां ते, ते एकदम जोरात आले आणि गोपाळनगरचे महाराज ते एकदम पटकन धावून आले आणि गोपालनगरची सर्व माझे बंधू इतके म्हणजे प... आणि मग ते आले ते मला सगळेजण धावून आले त्या गोंधळ मध्ये फक्त मुलींना सावरत होती की मुलींना एका घरात सगळ्यांना पाठवलं आणि त्याच्यानंतर मग आमच्याकडे जी पालखी होती त्या पालखीमध्ये आम्ही ग्रंथ आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवलेली होती आणि त्याच्यानंतर आम्ही ते, ते बघितलं तर मूर्तीचे पण दोन तुकडे झालेले होते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला एका गोष्टीचा खूप अभिमान आहे माझ्या ज्या माता भगिनी माझ्या ज्या या नगरच्या जे बंधू आहेत त्यांनी मला एवढं सहकार्य केलं बोला रामकृष्ण कमलाकर काळे स्थानिक नगर मधील अर्थातच उद्या आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशी म्हटली की आपलं महाराष्ट्राची संस्कृती ही संस्कृती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या शाळेतील सर्व शिक्षिका शिक्षक तसेच विद्यार्थी हे या ठिकाणी आपल्या संस्कृतीचं प्रदर्शन करत असतात या निमित्ताने जिल्हा परिषद मुलींची शाळा तेथून दिल्ली या ठिकाणी आपल्या गावात येत असताना आमच्या गोपालनगरपर्यंत आली आणि गोपालनगरमधील स्थानिक ते कौतुक पाहण्यासाठी सगळे ओट्यावरून उभे होते आणि तो आनंद एक आगळा आणि वेगळा आता सर्वच पालक या ठिकाणी पाहत आहेत म्हणून तिथल्या शिक्षकांनी गोपालनगर या ठिकाणी एक घेर धरला अर्थात त्याला रिंगण म्हणतात ते रिंगणामध्ये नाचत असताना माउलीचा जयघोष करत असताना अचानकच कोणाच्याही मनात नाही आणि ध्यानात नाही अचानक एक मुकार जनावर एक पाच सात मुकाड जनावर त्या ठिकाणी इकडं तिकडं जाता अक्षरशः त्या मुलींच्या अंगावरून रोंदळत त्या मुलींना इकडं तिकडं असता त्या मध्यभागी पालखी पाल होती पालखीमध्ये मूर्ती होती त्या मूर्तीची तोडफोड करत त्या मुलींना पाडत त्या शिक्षिकांना लोटत त्या ठिकाणी ते जनावर जोरात निघून गेले तो प्रसंग एवढा भयानक होता अंगावर काटे आले दोन मिनिटांसाठी कोणालाही काही उमजना नेमकं झालं काय स्थानिक त्या ठिकाणी धावले स्थानिकांनी त्या ठिकाणी धाव घेतली शिक्षिका घाबरल्या मुली घाबरल्या त्यांना सावरलं सांभाळलं त्यामध्ये अचानक बऱ्याचशा मुली या ठिकाणी जखमी झाल्या त्यांचे डोके फुटले हाताला लागलं मुलींच्या मनामध्ये फार भीतीचं वातावरण होतं शिक्षिकाही खूप घाबरल्या होत्या पण स्थानिकांनी धीर दिला त्यात स्थानिक या ठिकाणी आमच्या गोपालनगर मधील काही असतील सदप्रस्त त्यांनी घरामध्ये जागा दिली आमचे रामदास सोनवणे असतील संजू साळवे आमचे गोविंद भाऊ डॉक्टर पगारे वगैरे हे सगळे धावून या ठिकाणी आले त्यांनी धीर दिला त्या मुलींना धीर देऊन शांत केलं हा प्रसंग पाहिल्यानंतर कदाचित कळवललाची घटना झाली भयानक त्या घटनेची पुनरावृत्ती आहे की काय या अपघातामध्ये कदाचित दोन तीन मुलींचा जीव जाण्याची दाट शक्यता होती पण भगवंताने त्या ठिकाणी तारलं अनेक वेळा प्रशासनाने अर्थात आपल्या नगर परिषदेने या नोकाट जनावरांच्या मालकांना सूचना दिली पण कदाचित त्या जनावरांचा दोष नाही जनावर आहेत जनावरांना काही कळत नाही पण जनावरांच्या मालकांना तरी कळतं मग त्यांना माणूस म्हणावं की जनावर म्हणावं हा एक मोठा प्रश्न आहे त्याच्यावर तात्काळ काहीतरी कारवाई व्हावी ही विनंती रामकृष्ण